मधुराताई मला नेहमी हा एक प्रश्न विचारतात की तू एवढं नीटनेटकं छान कशी राहते, तुला कंटाळा नाही येत का सारखं आवरायचं, मेकअप करायचा, फोटोशूट करायचा? तर काय सांगू मैत्रिणींनो, किती वर्षापासून मी पर्सनॅलिटी आणि ग्रूमिंग ट्रेनर आहे. मर्सिडीज बेन्झमध्ये कित्येक वर्ष मी लोकांना dressing, power of dressing, excellence ह्या सगळ्या गोष्टी शिकवत आले आणि आता I C F certified coach आहे, personality communication and impact coach आहे. सो हा माझा प्रोफेशनचा भाग आहे. फक्त मी त्याला एक दुस एक भाग असा मी ठेवला की मी जे काही लोकांना शिकवेल ते ट्रेडिशनल वेमध्ये शिकवेल आणि ट्रेडिशनल ड्रेसमध्ये शिकवेल. सो मर्सिडीजमध्ये एवढ्या कॉर्पोरेटच्या क्षेत्रात, ग्लॅमरस क्षेत्रात काम करत असताना सुद्धा मी माझं ट्रेडिशन सोडलं नाही. मी कॉर्पोरेटमध्ये वेगळ्या पद्धतीने ड्रेसिंग करायचे, अर्थात साडीज असायच्या पण त्या वेगळ्या पद्धतीने ड्रेसअप व्हायचे. मी कधी स्कर्ट्स आणि ब्लेझर्स आणि हे असं मला ड्रेसिंग ते कम्फर्टेबल वाटायचं नाही. सो मला असं नेहमीच वाटतं, इंडियन नारी looks best in a sari. आणि मी मधुराज इवाच्या माध्यमातून ट्रेडिशनल आउटफिट, ट्रेडिशनल ज्वेलरी, ह्या सणवार हे सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणल्या आणि त्याचा मला खूप खूप अभिमान आहे, कारण ह्याच्यातच खरा आनंद आहे. आपण स्वतःसाठी छान राहायचं. मी महिलांना तेच सांगते, लोकांना काय वाटेल, लोकं काय म्हणतील ह्याचा ना विचार आपण करायचा नाही. आपण व्यवस्थित राहतोय, आपण काय विचित्र पद्धतीने ड्रेस हे कर ड्रेसिंग करत नाही आहे. छान नीटनेटकं पारंपरिक पेहराव असेल ना तर स्त्रीचं सौंदर्य अतिशय खुलून दिसतं, मनमोहक दिसतं. आणि पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी म्हणजे काय असतं हो, शेवटी सगळा माइंडसेटच असतो. आपला माइंडसेट सकारात्मक असेल, पॉझिटिव्ह असेल, लोकांवर आपण प्रेम करतो, छान सगळ्यांशी वागतो, तर ऑटोमॅटिकली ना तो आनंद, ते प्रेम आपल्या चेहऱ्यावर दिसतं. मेकअप वगैरे तर हा भाग नंतर आला, ह्यानी एन्हान्स होतात सगळे आपले जे गुण आहेत, फीचर्स आहेत, हे एन्हान्स होतात. पण बेसिक असतं आपला माइंडसेट. पण हे पर्सनॅलिटी म्हणजे सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन असतं. It's about your mindset, तुमचं ड्रेसिंग, तुमचं ग्रूमिंग, तुमचं मॅनरिझम, तुमचं ॲटिट्यूड कसा आहे, तुमचा पर्स्पेक्टिव्ह कसा आहे गोष्टींकडे, प्रसंगांकडे बघायचा, ह्या सगळ्या वेगळे वेगळे पेहलू आहेत ज्याच्यामुळे एखाद्याचं व्यक्तिमत्व खुलून दिसतं आणि त्याच्यावरच सगळे व्हिडिओज आपले आहेत.